नमस्कार, माझे नाव आहे सौ अवंतिका हेमंत कदम. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अंतर्गत शालेय व्यवस्थापन पदविका पी टेन म्हणजे डिप्लोमा इन एज्युकेशन हा अभ्यासक्रम आहे. त्यातील पुस्तक सहावे E D U one one seven विद्यार्थी सेवा कल्याण आणि गु विद्यार्थी गुणवत्ता विकास या विषयाची माहिती पाहूया. घटक दोन, विद्यार्थी विषयक नोंदी. पाठ्यमुद्दे: विद्यार्थ्यांविषयक नोंदींचे स्वरूप. दोन. शैक्षणिक प्रगतीचा आलेख. तीन. संकलित नोंदी ठेवण्याचे आधार. चार. संकलित नोंद पत्र नमुना. उद्दिष्टे. या घटकाचा अभ्यास केल्यावर आपणास समजेल की एक. संकलित नोंदी पद्धतशीर ठेवण्याचे महत्त्व कळेल. दोन. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाची माहिती केव्हाही पाहता येईल. तीन. पालकांना विद्यार्थ्यांच्या विकासाची माहिती देता येईल व विद्यार्थ्यात अपेक्षित सुधारणा घडवून आणण्याकरिता पालकांचे सहकार्य मागता येईल. चार. विद्यार्थ्यांतील उणिवांची माहिती मिळाल्यामुळे विद्यार्थ्यांतील ते दोष घालविण्याकरिता विविध कार्यक्रमांची आखणी करून त्यावर अंमलबजावणी करता येईल. पाठाचे प्रास्ताविक. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास साधणे हे शिक्षणाचे ध्येय मानले गेले आहे. मग आपल्या शाळेत येणाऱ्या विद्यार्थ्याचा हा विकास साधला जातो काय हे पाहणे व तो तसा साधला जात नसेल तर योग्य ती योजना आखून ती कार्यान्वित करणे हे आवश्यक ठरते. तसेच संबंधित विद्यार्थ्यांच्या पालकास सर्वांगीण विकासाची माहिती देणे व अशा विकासाची दृष्टीने पालकांनी काय करावे या बाबतीत पालकांना मार्गदर्शन करणे आवश्यक ठरते. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या बाबतीत या अशा नोंदी ठेवल्यास हे सहज शक्य होते. विद्यार्थ्यांविषयी शिक्षकांना व मुख्याध्यापकांना समग्र माहिती असणे आवश्यक असते. अशी माहिती असेल तरच विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करून त्यांच्यात अपेक्षित सुधारणा घडवून आणण्याकरिता योग्य तो प्रयत्न करू शकतील. अन्यथा त्यांनी केलेल्या प्रयत्नाचा विपरीत परिणाम होऊन विनायकम प्रकृ प्रकुवार्णम रचयामास वानरम अशी स्थिती निर्माण होऊ शकते. विषय विवेचन. एक. विद्यार्थी विषयक नोंदींचे स्वरूप. विद्यार्थी विषयक नोंदी ठरवताना नोंदी कोणत्या ठेवाव्यात हे प्रथम निश्चित केले पाहिजे. ज्या नोंदीतून विद्यार्थ्याला समजून घेऊन त्यांच्यातील दोष दूर करून त्यांचा विकास साधण्याकरिता मदत होईल अशाच नोंदी घ्याव्यात. अनावश्यक नोंदी करू नयेत. एक. वैयक्तिक नोंदी. या दृष्टीने विचार केला असता प्रथम विद्यार्थी विषयक नो वैयक्तिक नोंदी अग्रक्रमाने घ्यावयास हव्या. विद्यार्थ्यांच्या वैयक्तिक माहितीचे त्यांचे नाव, पत्ता, वर्ग, वय, नोंद घेण्याचे तारखेस पूर्वीची शाळा, शाळा बदलण्याचे कारण, आवडते खेळ, अभ्यासपूरक कार्यक्रमातील सहभाग, दररोज अभ्यास करण्याची वेळ व पद्धती, अभ्यासपूरक कार्यक्रमातील सहभाग, अभ्यास करण्याचे स्थान, आवडत्या अभ्यासक्रमांची क्रमानुसार तीन नावे, शिक्षण संपल्यावर करण्याची इच्छा असलेल्या आवडीच्या क्रमानुसार तीन व्यवसायांची नावे, आवडते छंद इत्यादी नोंदी कराव्यात. दोन. पालकांसंबंधी माहिती. विद्यार्थ्यांच्या जडणघडणीवर त्यांच्या पालकांच्या क्षमतेचा, आचारविचारांचा प्रभाव बराच पडत असतो. म्हणून विद्यार्थ्यांचे मार्गदर्शन करण्याकरिता पालकांविषयी काही माहिती असणे आवश्यक आहे. पालकांची म्हणजेच आई वडील आणि पालक दुसरे असल्यास त्यांची माहिती शिक्षकांना असणे आवश्यक आहे. तीन. आई वडिलांसंबंधी माहिती. आई वडिलांचे नाव व पत्ता, शिक्षण, मुला मुलगा शिकत असताना आई वडिलांसोबत राहतो काय, आई वडिलांचा व्यवसाय व मासिक आर्थिक उत्पन्न, भावंडांची संख्या, भावंडांकडून घर चालवण्यास आर्थिक सहाय्य, घरात उपलब्ध असलेल्या सोयी, शिकत असताना विद्यार्थ्यांकडून अर्थार्जनाची काही अपेक्षा आहे काय, विद्यार्थ्यांच्या भावी जीवनासंबंधी आईवडिलांच्या अपेक्षा, शिक्षण विषयासंबंधी आईवडिलांची अपेक्षा, आई सख्खी आहे की सावत्र आहे इत्यादी सर्व नोंदी माहीत असाव्यात. चार. पालकांसंबंधी. काही विद्यार्थी विभिन्न कारणांमुळे आईवडिलांपासून राहत दूर राहून शिक्षण घेऊ शकत नाहीत. त्यांच्या गावात काही व शाळा नसल्यामुळे इतर गावात जाऊन एखाद्या नातेवाईकांकडे राहून शिकावे लागते. आईवडिलांची आर्थिक क्षमता शिक्षण देण्याची नसते, त्यामुळे एखाद्या जवळच्या नातेवाईकाकडे राहून शिक्षण पुरे करावे लागते. तेथील वातावरण व शिस्तीच्या नियमाचाही विद्यार्थ्यांच्यावर शिक्षणावर परिणाम होत असतो. म्हणून यासंबंधी माहिती शाळेस असणे आवश्यक असते. नातेवाईक पालकांसंबंधी आईवडिलांच्या बाबतीत जी माहिती नोंदवायची आहे तशीच माहिती नोंदवून घ्यावयास हवी. याशिवाय या पालकांच्या विद्यार्थ्यांकडून घरकामाच्या बाबतीत काय अपेक्षा आहेत हे नोंदवून घ्यावयास हवे. पाच. वसतिगृहाबद्दल माहिती. वसतिगृहाचे बाबतीत काही माहिती शाळेस असणे आवश्यक आहे. वसतिगृहाचे नाव व पत्ता, संचालक संस्था व तिचे प्रमुख पदाधिकारी, वसतिगृहातील विद्यार्थ्यांची संख्या, जेवण खावण्याच्या वेळा, नित्य जेवणाचे घटक तसे वसतिगृहाच्या नियमावली शाळेस माहीत हवी. म्हणून यासंबंधी नोंदी शालेय नोंदीत असाव्यात.
दोन. शैक्षणिक प्रगतीचा आलेख. ही सर्वसाधारण माहिती घेतल्यानंतर खालील बाबतीत विद्यार्थ्यांच्या सद्यस्थितीची वेळोवेळी नोंद घेण्यात यावी, म्हणजे विद्यार्थ्यांच्या प्रगतीचा वा अवनतीचा आलेख आपणास पाहता येतो. एक. शारीरिक क्षमता. विद्यार्थ्याला शाळेत प्रवेश देताना त्यांच्या विविधांगी प्रगतीचा आलेख तयार करण्याकरिता विविध अंगांचे बाबतीत त्यांची सद्यस्थिती नोंदवून घ्यावयास हवी. शारीरिक क्षमतांचे बाबतीत वय, उंची, वजन, छाती, दृष्टी आदींची नोंद घ्यावी. परंतु यातून विद्यार्थ्यांच्या खऱ्या शारीरिक क्षमतेचा बोध होत नाही. याबरोबर संबंधित वयोगटाची सरासरी व आदर्श व अपेक्षित उंची किंवा वजन किंवा छाती किंवा दृष्टीची नोंद पुस्तकात हवी. एक. याशिवाय विविध व्यक्तिगत शारीरिक क्षमतांच्याही नोंदी परिरक्ष परीक्षणानंतर नोंदवून घ्यावयास हव्यात. उदाहरणार्थ गती म्हणजे स्पीड, चपलता, सहनशक्ती, शक्ती इत्यादी. दोन. तसेच सामूहिक शारीरिक क्षमतांचीही नोंद घ्यावयास हवी. संचलन, कवायती व सामूहिक खेळात त्यांची स्थिती काय आहे हेही नोंदवून घ्यावे. विशेषतः कोणत्या खेळात त्यांची रुची आहे याची नोंद घ्यावी. तसेच त्याला काही प्रावीण्य मिळाले असेल तर त्याचीही नोंद घेण्यात यावी. तीन. स्वास्थ्य. उपरोक्त नोंदीवरून विद्यार्थ्यांच्या शारीरिक क्षमतेची पूर्ण कल्पना येत नाही. सर्वसाधारण स्वास्थ्य कसे आहे हे देखील शिक्षकास माहीत हवे. याकरिता वेळोवेळी वैद्यकीय तपासणी करून त्यांच्या नोंदी घ्यावयास हव्यात. या नोंदींमध्ये विविध शारीरिक प्रणालींची माहिती नोंदवणे आवश्यक ठरते. कान, नाक, डोळे, हृदय, चयापचय इत्यादींचे बाबतीत विद्यार्थ्यांची स्थिती वेळोवेळी नोंदवून घेण्यात आली तर संबंधित पालकास योग्य मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांचे स्वास्थ्य सुधारता येते. दुसरा महत्त्वाचा घटक मानसिक क्षमता विकास. शिक्षणाचा प्रामुख्याने उद्देश मानवी मनाचा विकास करणे म्हणजे या उन्नयन करणे आहे. मनाचे तीन भाग कल्पिले जातात, ज्ञानात्मक, क्रियात्मक व भावात्मक. या तीनही बाबतीत मनाचा विकास साधणे अपेक्षित आहे. एक. ज्ञानात्मक नोंदी. ज्ञानात्मक भागामध्ये शाळेत जे विविध विषय शिकवले जातात त्यांचा अंतर्भाव होतो. या सर्व विषयांच्या बाबतीत आकलन, पृथक्करण, तुलना आदी वर्तमान परीक्षा प्रणालीतून अभ्यासल्या जातात. या विषयांचे बाबतीत नोंदी ठेवणे व त्यातून विद्यार्थ्यांची प्रगती कशी काय होत आहे हे पाहणे व पालकास त्या बाबतीत माहिती देणे शक्य असते.
दोन. क्रियात्मक नोंदी. विद्यार्थ्यांच्या झालेल्या ज्ञानात्मक विकासातून त्यांची क्रियात्मक क्षमता विकसित व्हावयास हवी. भाषेच्या शब्दभांडार व रचनाविषयी ज्ञानातून या ज्ञानाचा नित्यव्यवहारात काय परिणाम झाला आहे हे तपासून त्यांच्या नोंदी घ्यावयास हव्यात. याकरिता वेगळ्या चाचण्या घ्यावयास लागतील. उदाहरणार्थ भाषाविषयक क्रियात्मक ज्ञानाच्या नोंदीकरिता तोंडी परीक्षा, संभाषण क्षमता चाचणी, भाषण क्षमता चाचणी यावरून घेऊन आवश्यक त्या नोंदी घ्याव्या लागतील. तीन. भावात्मक विकास. भावात्मक विकासाच्या नोंदी घेण्याची व्यवस्था शिक्षणव्यवस्थेत अजून निर्माण झालेली नाही. व्यक्तिमत्त्वासंबंधी नोंदी या बाबतीत काही अपेक्षांची पूर्ती करतात त्यांच्या नोंदी ठेवणे योग्य ठरते. या भावात्मक नोंदीतून संबंधित विद्यार्थ्याशी कसे वागावे व त्याचे मार्गांतरीकरण व उन्नयन कसे करावे हे शिक्षकास ठरविता येते. उदाहरणार्थ विद्यार्थी आत्मकेंद्री वा बाह्यकेंद्री आहे याचे ज्ञान झाल्यास संबंधित विद्यार्थ्यांना वेगवेगळे शैक्षणिक कार्यक्रम देऊन त्यांचा विकास साधता येतो. स्वार्थी किंवा परोपकारी, सहनशक्ती सहनशील किंवा असहनशील, शांत किंवा क्रोधी हे आढळल्यास त्यांच्याशी कसे वागावे हे शिक्षकास ठरविता येते. नम्रता, उद्धटपणा, दृढनिश्चयीपणा किंवा धरसोड वृत्ती या बाबतीतही नोंदी घ्यावयास हव्या. आत्मसन्मानाची किंवा आत्महीनतेची भावना या बाबतीतही नोंदी असाव्यात. भिन्नते भित्रेपणा व निर्भयपणा या विद्यार्थ्यांच्या जीवनात दिशा देण्याचे काम करतो, म्हणून या बाबतीत नोंदी असाव्यात. सर्वधर्म समभाव वृत्ती व आपला धर्म श्रेष्ठ समजण्याची वृत्ती यांची नोंदी घ्यावी. देशप्रेमाची प्रखरताही नोंदविण्यात यावी. मनोविकासाच्या बाबतीत भारतीय प्राचीन व्यव शिक्षणव्यवस्थेतील उद्दिष्टेही लक्षात ठेवणे आवश्यक ठरते. प्राचीन भारतीय व्यवस्थेनुसार मानसोन्नती म्हणजे ज्ञान ज्ञानेंद्रियावर व कर्मेंद्रियावर नियंत्रण ठेवणे असे आहे. नियंत्रण याचा अर्थ संबंधित इंद्रियांना अयोग्य प्रकारच्या विषयांपासून दूर ठेवण्याची व चांगल्या विषयाचा सतत संपर्क व साहचर्य ठेवण्याची मनाची क्षमता वाढविणे असा आहे. पाश्चात्य मनोविज्ञानानुसार बोलावयाचे झाले तर नियंत्रण म्हणजे मनाचा निरोध, मार्गांतरीकरण व उन्नयन क्षमतांचा विकास साधणे आहे. मनावर नियंत्रण ठेवण्याच्या क्षमतेचे दुसरे एक स्पष्टीकरण भारतीय विचारपरंपरेत दिले आहे, ते म्हणजे षड्रिपूंवर विजय. षड्रिपू म्हणजे काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर या दुष्ट प्रवृत्तींवर विजय मिळवणे असा आहे. ही श क्षमता विद्यार्थ्यात विकसित होत आहे काय याची नोंद जर आम्ही या संकलित नोंद पत्रिकेत घेतली तर या गोष्टीकडे समाजाचे लक्ष वेधले जाईल व अनेक दुष्ट प्रवृत्तीवर नियंत्रण आणता येईल. या बाबतीत नोंदी घेण्याकरिता विशेष परीक्षण व्यवस्थेत नियोजन करावे लागेल. ती व्यवस्था सध्या आपल्या शिक्षण प्र व्यवस्थेत नाही. तीन. आत्मविकास. एक. जो विकास साधणे ही शिक्षणाचे प्रमुख ध्येय असावयास हवे तो विकास म्हणजे आत्म आत्मिक विकास होय. कारण याच्या विकासातूनच समाज कल्याणकारी माणूस घडत असतो. असा मानवच समाजाचे सुख, शांती व कलहविहीनता निर्माण करतो. म्हणून या विकासाच्या नोंद घेणे व त्याकडे शिक्षक, पालक व शासन यांचे लक्ष वेधणे आवश्यक आहे. सर्वाभूती समभाव, त्याग, स सेवावृत्ती व आत्मचिंतन या क्षमतांच्या विकासाची नोंद घेण्यात यावी. अशा नोंदी घेण्याकरिता विद्यार्थ्यांचे निरनिराळ्या प्रसंगातून निरीक्षण करावे लागेल. संकलित नोंदी ठेवण्याचे आधार. एक. शिक्षक स्मरण पुस्तिका. प्रत्येक विद्यार्थ्यांविषयी संकलित नोंदी ठेवताना त्या विद्यार्थ्यांचे एक सतत व समग्र शिक्षण निरीक्षण म्हणजे कंटिन्युअस अँड क कॉम्प्रिहेन्सिव्ह शिक्षकांकडे व्हावयास हवे. शिक्षकाने आपल्या विद्यार्थ्यांच्या वागणुकीकडे सतर्कपणे पाहावयास हवे. त्याच्या निरीक्षणात येणाऱ्या विशेष बाबींची त्याने नोंद करावयास हवी. याकरिता शिक्षकाने स्मरणपुस्तिकेचा उपयोग करावा. कोणत्याही विद्यार्थ्यांकडून काही चांगले किंवा वाईट काम घडल्यास आपल्या छोट्याशा स्मरणपुस्तिकेत म्हणजे डायरीत त्या घटनेचा ची संक्षेपाने नोंद घ्यावी आणि तसेच विविध प्रसंगात तो कसा वागतो याच्या नोंदीही त्यांच्या नकळत ठेवावयास हव्या. दोन. व्यक्तिमत्वमापन कसोट्या. नित्य व समग्र निरीक्षणात अनेक बाबींची व्यक्तित्वमापन होते. ही बाब खरी असली तरी तशी परिस्थितीच निर्माण न झाल्यास काही बाबींचे निरीक्षण करता येत नाही व त्यामुळे आवश्यक त्या नोंदी घेता येत नाहीत. म्हणून व्यक्तिमत्व मापनासंबंधी विविध कसोट्यांचा उपयोग करून विश आवश्यक त्या नोंदी घ्यावयास हव्या. तीन. संकलित नोंदपत्र प्रपत्रे. प्रत्येक विद्यार्थ्यांच्या बाबतीत समग्र माहिती उपलब्ध करून देणारी संकलित नोंदपत्रके सर्व शाळांनी ठेवावयास हवी. ही नोंद प्रपत्रे शाळेतील वर्गसंख्येनुसार तीन, सहा किंवा आठ वर्षापर्यंत चालणारी असावीत. त्यात विद्यार्थ्यांच्या क्रमिक विकासाचे चित्र पालकांपुढे किंवा पाहणाऱ्या विद्या कोणत्याही व्यक्तीपुढे उभे व्हावयास हवे. या प्रपत्रातच शाळेद्वारे विविध बाबतीत होणारी प्रगती ही अंकांच्या सा भाषेत व वर्णांच्या भाषेत अंकित करावयास हवी. शक्य असल्यास आलेखही देण्यात यावेत. चार.
संकलित नोंद प्रपत्रांच्या स्थानांतरण किंवा हस्तांतरण. संकलित नोंद प्रपत्रांची प्रतिलिपी विद्यार्थ्यांना शाळा सोडून जाताना देण्यात यावी. या प्रपत्राचा उपयोग विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळा किंवा कॉलेजात प्रवेश घेताना किंवा नोकरी देताना होऊ शकेल. संकलित नोंदपत्राचा नमुना. आदर्श संकलित नोंदपत्रक कसे असावे याची कल्पना यावी म्हणून एक नमुना जो सोबत जोडलेला आहे. त्यात आवश्यक तो फेरफार करून शाळेत स उपयोगी आणता येईल. संकलित नोंद प्रपत्र नमुना. एक. विद्यार्थ्याचे पूर्ण नाव. दोन. अस असल्यास टोपणनाव. तीन. पूर्ण पत्ता. चार. शाळा प्रवेश दिनांक, प्रवेश क्रमांक. पाच. शाळा प्रवेश वर्ग, जन्मतारीख, दिनांक रोजी असलेले वय. सहा. पूर्वीची शाळा. सात. शाळा बदलण्याचे कारण. आठ. आवडता खेळ. नऊ. आवडता छंद. दहा. आवडता विषय. अभ्यासविषयक नोंदी. आवडते विषय आवडीच्या क्रमानुसार इथे नोंदवावेत. अभ्यास करण्याची जागा प्रशस्त आहे काय? दोन. आजूबाजूस गोंगाट होतो काय? गोंगाट होत असल्यास कशाचा? तीन. अभ्यासाची वेळ. शाळे शारीरिक कार्यक्रमाविषयी. एक. आवडते खेळ आवडीनुसार क्रमांक क्रमानुसार लिहावे. दोन. हे खेळ कुठे खेळतो? तीन. खेळाची वेळ आणि मार्गदर्शक कोण? आईवडिलांची माहिती. एक. वडिलांचे पूर्ण नाव व पत्ता. दोन. वडील जिवंत आहेत का? तीन. वडिलांचा व्यवसाय, आर्थिक उत्पन्न. चार. एकूण अपत्ये, त्यांची नावे व वय. इथे नाव आणि वय लिहायचं आहे. पाच. अन्य अपत्यांकडून आर्थिक मदत होते काय? होत असल्यास कशी? चार. भाऊ व बहिणी यांची संख्या, त्यांची नावे व वय येथे नोंदवावी. सहा. वडिलांचे शिक्षण. सात. वडिलांच्या सवयी किंवा छंद. आठ. आई वडिलांच्या विद्यार्थ्यांकडून घरकामाविषयी किंवा पैसा कमवण्याविषयीच्या अपेक्षा असल्यास किती? नऊ. विद्यार्थ्यांच्या भावी जीवनाविषयी अपेक्षा. दहा. आई सावत्र आहे की सख्खी? अकरा. शिक्षण. बारा. सवयी किंवा छंद. तेरा. सावत्र आईपासून झालेली अपत्ये. आईंच्या विद्यार्थ्यांकडून घरकामाविषयीच्या अपेक्षा. सहा. आई फावला वेळ कसा घालविते? विद्यार्थी वसतिगृहात राहत असल्यास वसतिगृहाविषयीची माहिती. एक. वसतिगृहाचे नाव व पत्ता. दोन. संचालकांचे नाव.
शिक्षण, तीन अन्य प प्रमुख पदाधिकारी, चार संचालकांच्या भेटण्याची वेळ, पाच वसतिगृहातील विद्यार्थी संख्या, सहा जेवणाच्या वेळा आणि झोपण्याच्या वेळा, सात अभ्यासाकरिता जागा, अभ्यासाची वेळ, पालकांसंबंधी वि माहिती, एक पालकांचे नाव व पत्ता, दोन पालकांचे विद्यार्थ्याशी नाते, तीन पालकांची अपत्ये, चार पालकांचे उत्पन्न, पाच शिक्षण, सहा मुलाचे आईवडील मुलाच्या शिक्षणाकरिता कोणता आर्थिक भार उचलतात का, सात पालकांच्या विद्यार्थ्यांकडून अपेक्षा घरकामाविषयी, आठ विद्यार्थ्यांच्या भावी जीवनाविषयी अपेक्षा. येथे एक तक्ता दिलेला आहे, तो आपण पाहूया. आता आपण पाहिलेल्या क्षमतांविषयी येथे नोंदी करायच्या आहेत. याप्रमाणे रखाणे आखायचे आहे. सत्र, दिनांक, वर्ग, वय, शारीरिक क्षमता व आरोग्य यामध्ये व्यक्तिगत क्षमता, सामूहिक क्षमता, स्वास्थ्य क्षमता, एकूण मानसिक क्षमता, ज्ञानात्मक, क्रियात्मक, भावात्मक, एकूण आत्मिक विकास, सर्वभूती समभाव, त्याग सेवावृत्ती, आत्मचिंतन, एकूण शालेय विषय, भाषा एक, भाषा दोन, भाषा तीन, गणित, विज्ञान, समाजशास्त्र, कला आणि एकूण याप्रमाणे येथे नोंद करायची आहे. त्याचबरोबर खाली विद्यार्थी विकासचा आलेख दिलेला आहे. यामध्ये दहा ते शंभर या टप्प्यानुसार शारीरिक क्षमता व आरोग्य, मानसिक क्षमता, आत्मिक विकास, भाषा विषय, भाषा एक, दोन, तीन, भा गणित, विज्ञान, भौतिक, रसायन, जीवशास्त्र, सामाजिक शास्त्र, इतिहास, भूगोल आणि कला गट यामध्ये चित्रकला, हस्तकला, संगीत यानुसार नोंद करायची आहे. येथे एक सूचना दिलेली आहे. पहिल्या प्रपत्रात नोंदी अतिशय गुणात्मक किंवा वर्णनात्मक श्रेणीत घ्याव्यात. आलेख नोंदवताना एका आलेखात दाखवायच्या विभिन्न बाबतीच्या नोंदी वेगळ्या शाईने दाखवाव्यात. अशी नोंद करून खाली मुख्याध्यापकांची स्वाक्षरी घ्यावी. धन्यवाद. आणि प्रत्येक सत्रामध्ये याप्रमाणे नोंदी करण्यात याव्यात. धन्यवाद. घटक दोन विद्यार्थीविषयक नोंदी या पाठाचा सारांश आपण जर पाहिला तर तो याप्रमाणे असेल. ज्या नोंदींमुळे विद्यार्थ्यांना समजून घेणे, त्यांचे दोष दूर करून त्यांचा विकास साधणे शिक्षकास शक्य होते, अशाच नोंदी शिक्षकाने कराव्यात. त्या नोंदींमध्ये विद्यार्थ्यांची व्यक्तिगत माहिती, त्याच्या आईवडिलांची माहिती, त्याच्या शारीरिक व मानसिक क्षमता, त्यांचे कार्यकौशल्य इत्यादी बाबींच्या नोंदी शिक्षकाने कराव्यात. संकलित नोंद पत पत्रिकेत नोंद करताना शिक्षकाने आपल्या व आपल्या सहकाऱ्यांच्या दैनंदिनीतील नोंदींचा उपयोग करावा व व्यक्तिमत्व मापन कसोट्यांचा निष्कर्षाचा उपयोग करावा. धन्यवाद.